Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या shivraj ashtak यामधील आणखी एक भव्य दिव्य चित्रपट अनाऊन्स झालेला आहे, ranapati shivray Swari Agra. Siva Aa Raha Hai हा केवळ एक डायलॉग नाही, तर हा एक इशारा आहे. हा 1 मिनिट टीजर खरं सांगायचं तर टीजर कमी आणि अनाउन्समेंट व्हिडिओ जास्त वाटत आहे. पहिल्याच फ्रेममध्ये आपल्याला दिसतो मुघल बादशाह औरंगजेब, जो सगळ्यांना सावध करत म्हणतो,
Siva Aa Raha Hai.
Siva Aa Raha Hai. आणि इथूनच टीजरची टोन सेट होते. यानंतर आपल्याला दिसतात ऍक्शन सिक्वेन्सेसचे ग्लिम्सेस, चेजिंग सीन्स आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सगळं काही 100% रिअल वाटतंय. No over the top VFX, no fake drama. जे काही दिसतंय ते रॉ आणि पॉवरफुल दिसतंय. आणि मग येतो गुजबम्प मुवमेंट. अगदी 35व्या सेकंदाला आपल्याला झलक दिसते chhatrapati shivaji maharaj आणि शंभूराजे यांची. पण लक्षात घ्या, फेस रिव्हील केलेलं नाहीये आणि इथूनच क्युरिओसिटी वाढते. जर तुम्ही टीजरचं डिस्क्रिप्शन पाहिलं तर एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट तुमच्या लक्षात येईल. चिन्मय मांडलेकर यांचं कास्ट लिस्टमध्ये नाव दिसत नाहीये. आता shivraj ashtak मधील पहिल्या 5 मूवीज मध्ये त्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका केलेली होती आणि त्यांना अप्रतिम असा रिस्पॉन्स मिळालेला होता. पण इथे ते नसणार आहेत. मग तो नवा अभिनेता कोण असेल? इतकी मोठी जबाबदारी तो निभावून जाऊ शकेल का? हा प्रश्न सहजपणेच मनात येतो. तसेच शंभूराजांच्या रोलमध्ये कोण असेल याचं देखील उत्तर टीजर देत नाही. अँड ऑनेस्टली हीच मिस्ट्री टीजरला स्ट्रॉंग बनवते, कारण हा डिसिजन मूवीची हाईप वाढवणं किंवा कमी करणं याबद्दल निर्णायक ठरला असता. टेक्निकल ॲस्पेक्ट्स बद्दल बोलायचं झालं तर कॅमेरा वर्क चांगलं दिसतंय. फक्त कलर ग्रेडिंगवर आणखी थोडं पॉलिश केलं तर व्हिज्युअल्स नेक्स्ट लेवल जाऊ शकतात. कारण हा चित्रपट आधारित आहे आग्र्यावरून सुटका या ऐतिहासिक घटनेवर आणि त्यामध्ये नाईट सीन्स खूप जास्त प्रमाणात असण्याची दाट शक्यता आहे. आणि नाईट सीन्स प्रॉपरली एक्झिक्यूट झाले नाही तर इतकी मेहनत घेऊन काय उपयोग होणार आहे. मूवीमधील सेट्स खूप मॅसिव्ह दिसत आहेत. आता या सीनमध्ये जर का तुम्ही पाहिलं तर औरंगजेबच्या मागे मुघल दरबारातील तख्त दिसत आहे किंवा या सीनमध्ये जर का पाहिलं तर संपूर्ण मुघल दरबार आपल्याला दिसत आहे आणि पूर्णपणे रिअल दिसत आहे. ते कंदील असू देत, ते झुमर किंवा मग दरबारातील लोक, सगळं काही रिअल आणि ऑथेंटिक वाटत आहे. आणि हीच गोष्ट मूवीला प्युअर आणि रिअल सिनेमॅटिक लुक देते. कंप्लीट टीजर पाहून तरी असं वाटतंय की स्पेशल इफेक्ट्सचा ओव्हर यूज केलेला नाहीये आणि ही खूप छान गोष्ट आहे, कारण स्पेशल इफेक्टचा ओव्हर यूज ओरिजिनॅलिटी सोबत कॉम्प्रोमाइज करून जातो. डायरेक्शन digpal lanjekar आणि त्यांच्या कामाबद्दल वेगळं काही सांगण्याची गरज मला वाटत नाहीये. पहिल्या 5 पार्ट्समध्ये आपण पाहिलेलं आहे. मूवी येणार आहे अर्थातच shivjayanti 2026 म्हणजेच 19 फेब्रुवारी 2026 ला. Perfect date, perfect timing. बाकी तुम्ही सांगा, तुम्ही हा टीजर पाहिला का? तुम्हाला तो कसा वाटला? चिन्मय मांडलेकर नसणं तुम्हाला योग्य वाटत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू, तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी.